लावला बोल. संगीता माने शितोळे आज तुमच्या रामदूत अ, बिल्डिंगमध्ये मी आलेली आहे. एक हात मदतीचा म्हणून आपण प्रोग्राम करत आहे. हँडिकॅप लोक काही इकडे येणार आहेत काही दोन चार दिवसानंतर. तर तुमच्याकडे काही जुने कपडे वगैरे असतील किंवा बिस्किटचा पुडा वगैरे काय असेल तर आपण त्यांना मोठ्या मनाने एक हात मदतीचा म्हणून मदत करा. कारण की त्या त्या ते अंध अंध लोक असल्या कारणाने, हँडिकॅप असल्या कारणाने त्यांना कोणाची गरज नाही. प्रत्येक संस्थेमध्ये ती लोक जाऊन मदतीचा हात मागत असतात. त्यामुळे ती लोकांनी मला सांगितलं की मॅडम, तुमच्याकडून जर काय होत असेल तर एक हात मदतीचा म्हणून आम्हाला मदत करा. म्हणून मी हा प्रोग्राम आपले रामदूत अ, बिल्डिंगच्या इथे येऊन मी करत आहे. तर प्लीज कृपा करून आपण सगळ्यांनी अ, एक हात मदतीचा म्हणून आपण सगळ्यांनी मदत करूया. कोणाकडे बिस्किटचा पुडा असेल किंवा बिस्लेरी बाटली का पाण्याची बाटली असेल किंवा जुने कपडे असतील, घाणेरडे कपडे देऊ नका, फाटलेले कपडे देऊ नका. ते आपल्यासारखी माणसं आहे, त्यांना दिसत नाही आहे. कोणाचे पाय गेलेले आहे, कोणाचा हात गेलेले आहे, कोणा एकदम विद्रूप टाईपचे काही लोक आहेत, त्यांना आर्थिक आर्थिक इन्कम काही नाही आहे त्यांचा. म्हणून एक हात मदतीचा म्हणून मी हा आपल्या विभागामध्ये सर सर्वे करत आहे. तर कृपा करून याची ह्या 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 सर्वेची नोंद करा तुम्ही. आणि ह्या दोन चार दिवसामध्ये कदाचित ती लोकं येतील अठ्ठावीस तारखेपर्यंत, किंवा नाही जरी आले तर तुम्ही जुने कपडे एका साईडला अ, जमवून ठेवा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double seven one eight double zero seven zero four nine. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double seven one eight double zero seven zero four nine. म्हणतात ना, माणुसकीची से सेवामध्ये ईश्वरी सेवा असते. आपण किती पण गणपती करतो, अ, सण साजरे करतो, पण याच्यापेक्षा पण ही सेवा फार मोठी आहे. याच्यातच सगळं स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त सगळेच आपल्याला भेटले, कारण ते अंध लोक आहेत, हँडिकॅप लोक आहेत आणि त्यांना अजिबात दिसत नाही. चालताना त्यांना रोडवर चाल विरारवरून लोक येतात, चेंबूरवरून येतात, तर central line, harbour line, western line इथून लांबून लांबून लोक फक्त एक जोडी कपड्यासाठी येतात, एक बिस्किटाच्या पुड्यासाठी ते बिचारे दिवसभर इकडे तिकडे फिरत असतात. म्हणून एक माणुसकी म्हणून आपण त्यांना मदत करूया. एक हात मदतीचा म्हणून आपण सर्वांनी पुढे या आणि आपण त्यांना मोठ्या मनाने मदत करूया. जर नाही मदत करायला झाली तर प्रत्येक रूमच्या पाठी एक एक रुपया जरी तुम्ही काढून प्रत्येक माळ्यावर त्यांना दिलं तरी ती लोकं खुश होतील. एवढं मदत करा किंवा बिस्किटचा पुडा द्या, पाण्याची बाटली द्या किंवा जुने कपडे चांगले द्या. घाणेरडे देऊ नका, फाटलेले देऊ नका, चांगले द्या. जय महाराष्ट्र, जय भारत.